यांच्या प्रचारानिमित्त व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय आबा असतील, कोरे अण्णा असतील, विक्रम भाऊ असेल, प्रसाद पाटील असतील, आमचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष केदारजी असतील, शिवसेनेचे आदरणीय आनंदराव पवारजी असतील, हे सगळेच व्यासपीठ आदरणीय सर्व पक्ष आमचे, मग Republican Party of India, Manase, Rashtrawadi Congress पक्ष, शिवसेना, भाजप, रयत क्रांती आणि आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनी आणि पत्रकार भाऊ, दादाने एक मुद्दा चांगला या ठिकाणी मांडला की या शहराला शहराचा आमदार करण्याची पहिल्यांदा संधी खऱ्या अर्थानं मिळत आहे आणि त्या संधीचं तुम्ही सोनं करा. मुळामध्ये या निवडणुकीकडे बघत असताना आपल्याला हा तालुका दहशतमुक्त आणि भयमुक्त हा तालुका आपल्याला करायचा आहे आणि या तालुक्यातली एकाधिकारशाही पद्धत आपल्याला खऱ्या अर्थानं संपुष्टात आणायची आहे. हा गांधी चौक ऐतिहासिक आहे, कारण या चौकानं नगरपालिकेला क्रांती केलेली होती आणि यावेळी विधानसभेला सुद्धा क्रांती झाल्याशिवाय निश्चितपणानं राहणार नाही. मला आपल्याला काही गोष्टी विचारायच्या, काही सांगायच्या. आमच्या काळामध्ये मागच्या अनेक कामं, रस्त्याची कामं, भुयारी गटारची कामं, पिण्याच्या पाण्याची कामं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर निधीचा पाऊस पडला. म्हणजे अगदी मुस्लिम, दलित सगळ्या वस्त्यांच्या पासून आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये निधी आणला. बापून तर मला वाटतं 11 कोटी एकदम आणलं, म्हणजे आमदाराला फंड 5 कोटी आणि बापूला फंड 11 कोटी. म्हणजे बापू, मला वाटलं बापूच आमदार झालं का काय, म्हणजे एवढा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला. आणि मग या 35 वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला काय दिलं? ही आपली बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ कधी फुलती? गावगाड्याच्या खिशात पैसे आलं की बाजारपेठ फुलायला लागती. दादाने तो मुद्दा सांगितला ना. इथं त्यांचा साखर कारखाना, एका बाजूला अजितदादांनी सांगितलं, माझ्या कारखान्याची रिकव्हरी 11.5% आणि मी उसाला भाव देतोय 3600 रुपये, यांची 12.5%, उसाला भाव 3100 रुपये. किती भाव चांगला. तरीही येऊन हे म्हणत आहे, मला या तालुक्याचा चेहरा बरा बदलायचा, या तालुक्याचा विकास करायचा आहे. काय विकास आहे हो? इस्लामपूरच्या MIDC मध्ये जावा, किती उद्योग आले. अदानीचा कारखाना आलाय, टाटाचा आलाय, बिर्लाचा आलाय, सगळ्यांना काम. अरे ती MIDC आहे का? तिचं प्लॉटिंग झालंय, प्लॉटिंग. तिथं लोक राहायला लागले. म्हणजे 35 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये एकही नवा उद्योग येऊ शकला नाही आणि इथल्या तरुणाच्या हाताला काम मिळालं नाही. अरे मला 3 वर्ष मंत्रिपदाची मिळाली. एक ठळक काम मी सांगतो, क्रांतिसिंह नाना पाटील कृषी महाविद्यालय शासनाचं वाघवाडी फाट्यावरती मंजूर केलं. नाव काय दिलं मी? क्रांतिसिंह नाना पाटील. यांनी काय दिलं असतं? मी काही सांगणार नाही ते. आता ते म्हणत आहेत हे सरकार भ्रष्टाचारी आहे. अरे बापरे, हे कुठं काशीला आंघोळीला जाते ती? अरे तुमच्या काळामध्ये तेलगी घोटाळा, हेलिकॉप्टर घोटाळा, आदर्श घोटाळा, कोळसा घोटाळा, हर्षद मेहता घोटाळा आणि आकडं आम्हाला लिहायला येत नाही एवढं मोठं घोटाळा. अरे एक तरी घोटाळा नरेंद्र मोदींच्या नावानं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नावानं एक तरी घोटाळा तुम्ही दाखवा. एकही घोटाळा दाखवता येणार नाही. मी शहरवासियांना विचारतो, दादा म्हणले मी दुसऱ्यांदा आमदार झालो. खरं सांगा, मी दुसऱ्यांदा आमदार झालो, माझ्यात गर्व आहे. इथल्या पानपट्टीवर जाऊन मी पान खातोया, इथं आईस्क्रीमवाल्यापाशी जाऊन आईस्क्रीम खातोया, इथं गाडीवाल्यापाशी भेळ खातोया. कोण बी गडी येतं माझ्या हाताला धरतं, काय सदाभाऊ किती दिवस झालं गड्या दिसला नाही. काय काय गडी तर माझ्या खांद्यावर हात टाकते, काय लेका ओळख विसरलास का काय? इथल्या आमदाराच्या खांद्यावर हात टाकून दाखवा बरं, काय ओळख विसरला काय साहेब दाखवा. एकानं जरी खांद्यावर हात टाकून दाखवावा, हा सदाभाऊ राजकारण सोडायला तयार आहे.
अरे बाबा, तुम्ही त्यांना एवढं विचारा, आम्ही मत देतो पण तुम्ही काय केलं? अरे आम्ही सांगू शकतो आम्ही काय केलं. अरे आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर 12,000 रुपये भरायला लागलो, आता 12चं 15,000 देणार आहे. शेतकऱ्याला वीज मोफत द्यायला लागलो, थकबाकी विजेची माफ केली, 1 रुपयामध्ये पीक विमा दिला, 1.5 लाख रुपये आरोग्य महात्मा ज्योतिबा फुलेतून मिळायचे गरीबाला आरोग्यासाठी, आम्ही 1.5 लाखाचं 5 लाख केला, गरीबाला घर दिला, लाडक्या बहिणीला 1500 दिला, आता 1500चं आम्ही 2100 रुपये द्यायला निघालो. अरे एखादं तरी सांगा तुम्ही आम्हाला एवढं एवढं दिलं म्हणून. आता म्हणायला लागले ती आम्ही बी देणार आहे. अरे पंढरीला वारी निघाली, दिंडीला अनुदान दिलं, तीर्थयात्रेला आमचा घरातला कुटुंबातला प्रमुख निघाला, तीर्थयात्रेसाठी अनुदान सुरू केलं. अरे आम्ही कोतवालाचा पगार वाढवला, आम्ही पोलीस पाटलाचा वाढवला, आशा वर्करचा वाढवला, आम्ही अंगणवाडी सेविकेचा वाढवला. तुम्ही कुणालाच काय दिलं नाही. अहो मी मुख्यमंत्र्यांना म्हणलो, तुम्ही एवढं सगळ्यांना द्यायला लागला, पैसे काय करायचं, कुठनं येणार? मला मुख्यमंत्री म्हणले, सदाभाऊ एवढं वाटतोय एवढं वाटतोय या, तरी तिजोरी अजून सपना झाली या, अजून योजना देणार. मला चिंता लागली, पहिलं ह्या गड्याने बिन वाटता किती हाणलं या, एक रुपया दिला नाही हो, तिने फक्त एक झुणका भाकर, ह्याच्या पलीकडे काही दिलं नाही. अरे या तालुक्यामध्ये ते सांगतील आम्ही या तालुक्याचा विकास केला. अरे या तालुक्याचा विकास आमच्या युतीच्या काळामध्ये जावा गावा गावात आम्ही रस्ते दिलं, गावागावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या. अरे या शहराला 24/7 पाण्याची योजना ही आम्ही दिली. आम्ही तुम्ही दिलं काय? तुम्ही काही दिलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला विचार करून मतदान करायचं. दादा, वातावरण चांगलं आहे, शिवारात पीक चांगलं आलं या, कणसाला दाणं बी चांगलं आहे, तर फक्त पाखरावर आता 2-3 दिवस लक्ष ठेवूया.
पृथ्वीराज भैया आली ती. पृथ्वीराज भैयाला माहित आहे या पाखरांचा रपाटा केवढा मोठा आहे. 2-3 दिवस शिवाराची राखण आता चांगली करूया. आता ते भाषणामध्ये बोलणार, माझ्यावर टीका करणार आहेत, दादावर टीका करणार आहेत आणि कुणावर करणार आहेत. आबा तुमच्यावर नाहीत करणार. ते आमच्यावर टीका करणार आहेत, पण मला माझ्यावर केलं तर काय फरक पडत नाही. तिने जेवढ्या जास्त टीका करतील तेवढं मी वर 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 जातो. या काय गेल्या वेळी म्हणायचे ते चुकून आमदार झालं या, आता कसा झालू या? बरोबर आहे की काय? काय गडी म्हणायचे ही जी हवा गेली आहे आता कशी आली आहे? अरे चांगलं वागलं पाहिजे या तालुक्यामध्ये. कुठलं नेतृत्व वाढू दिलं नाही, आपल्या नात्या गोत्याच्या पलीकडे सत्ता येऊ दिली नाही, या तालुक्यामध्ये कुणाचा उद्योग चालू दिला नाही, प्रत्येकाला भीती दाखवायची. अरे या ठिकाणी आदरणीय अण्णासाहेब डांगे आप्पा यांनी जनता सहकारी साखर कारखाना उभा करायचा निर्णय घेतला. तुम्ही त्याच्यात कायद्याच्या दृष्टीनं अनेक अडचणी निर्माण केल्या आणि तिथं तुम्ही तुमचा कारखाना उभा केला, तुम्ही आप्पांचा कारखाना उभा करू दिला नाही का? त्या अण्णासाहेब डांगे होते, बहुजन समाजातला नेता होता. ज्या संभाजी आप्पानं तुम्हाला सांगलीत नेलं खंड्यावरनं, सांगलीचं दार तुम्हाला माहित नव्हतं. मी भैया आप्पांना म्हणायचा नेऊ नका, लई वाईट आहे. पण प्रॉब्लेम काय आहे भैया, त्यांच्या तोंडावर साथी असं राहायचं. जेवायला वाढले ताट घेऊन गेलोच कळतं या आपलं ताट वाटी गेलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवण्याचा प्रयत्न करत. अरे मी कसा घाबरेन? जेव्हा वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या धोतराच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो, त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो. आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या. अरे तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका.
जरा निवडणूक होऊन दे, पहिलं काम करणार आहे आम्ही. दोन साखर कारखान्याच्या मधलं हवाई अंतर पहिल्यांदा आम्ही काढून टाकणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती. नोकर भरतीपासून सगळं सामान गोळा केलं या. चिंता करू नका. ह्यांना वाटतंय ह्यांचं सरकार येणार नाही, पण आमचं सरकार गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, उद्योजक, व्यापारी आणि आमची लाडकी बहीण 180 पेक्षा जास्त जागा आणणार आहे. आता काय लोक भावनिक करते ती, साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, संधी आली आहे. कशी संधी? तिथे 145 गडी लागते ती, तिथे काय छपराला मिडकं द्यायचं आहे, ठेपा द्यायचा आहे, कशी संधी? यावेळची वाळवा मतदारसंघातल्या जनतेने ठरवलंय, संधी निशिकांत दादा पाटील यांना द्यायचं. इथं आमचा बापू बसलोय, विक्रम भाऊ बसलोय. भाऊ आपण एक झालो का नाही? भाऊ मला रोज म्हणायचं, भाऊ आपण एक झालो पाहिजे, म्हणायचं नव्हतं. आणि मग आम्ही सगळ्यांनी एक होऊयाचं ठरवलं. त्याचा फायदा काय झाला? जसं म्हणतात ना एकावर एक फ्री, तसं आबा आलं आणि कोऱ्यांना बी आलं. आबा तुम्ही आला, तुम्हाला धन्यवाद, अण्णा तुम्हाला धन्यवाद. नाहीतर आमचं गेली 50-40 वर्ष हे चाललंय, पहिल्यांदा तुम्ही आमच्या गाडीत बसलाय. तुम्हाला पुण्य लागल समोरच्या माणसांचा अण्णा लय हाणलंय हो यांचं, त्यांना बोलायला बी येत नाही का? आणि म्हणून ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे, जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये वाळवा तालुक्यातल्या जनतेचाच विजय होणार आहे, मी तुम्हाला सांगतो. तिने काही करू दे, कारण या तालुक्यामध्ये मी बघितलं सामान्य माणसाला बोलता येत नाही, सामान्य माणूस अन्यायाच्या विरोधामध्ये बोलू शकत नाही, ही परिस्थिती या तालुक्याची आहे. पण पहिल्यांदा इस्लामपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली सत्ता वर होते, मी मंत्री होता, आम्ही दाखवून दिलं इथं फक्त सामान्य माणसाचा आवाजच घुमू शकतो, बाकी अजिबात नाही.
आणि म्हणून दहशत मुक्त, भयमुक्त हा तालुका आपल्याला करायचा. आणि दादा, तुम्ही भाग्यवान आहे की नगरपालिकेला आम्ही सगळे एक झालो आणि तुमच्या पाठीशी आलो आणि तुम्हाला नगराध्यक्ष केला. आता सुद्धा दादा आम्ही सगळे एक झालूया, तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही अजिबात थांबणार नाही. पण तुम्ही आमदार झाला की आम्ही नामदार होणार आहे, ध्यानात ठेवा. नाहीतर तिथं काहीतरी गंमत करशील. ए बापू, तू राखण्याला राहा. ती काय आमच्या शर्यत नाही, कारण आम्हाला आमचं सरकार महत्वाचं आहे. आम्हाला आमच्या सरकारमधले तीन जे आमचे वाघ आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, नाहीतर अजितदादा असतील, नाहीतर ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला हाताला धरून बहुजन समाजाचा विकास करण्याचं व्रत घेतलं ते देवेंद्र फडणवीस असतील, त्या वाघांची शपथ आम्हाला बघायची आहे. कारण राज्य हे सामान्य माणसाचं आलं पाहिजे. ही म्हणते ते आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा, महाराष्ट्र इनी लुबाडलाय. 50-60 वर्ष तुम्ही कोणाचा विकास करत होता? 50-60 वर्ष या राज्यामध्ये तुम्ही काय केलं? 50-60 वर्ष या राज्यातल्या जनतेला तुम्ही काय दिलं? तुम्हाला विकास करायचा आहे तर मला वाटतं पेठ पासून सांगलीपर्यंत तुम्ही एकदा जावा, काय तुमचा विकास आहे. पेठ सांगली रस्त्यानं जर माणूस गेला तर तो म्हणतो मी अमेरिकेत गेलोय का इंग्लंडमध्ये गेलोय कळत नाही त्याला. पण त्याच पेठ सांगली रस्ता हा नितीन गडकरी साहेब यांनी मंजूर केला आणि तो सिमेंट कॉन्क्रीटचा व्हायला लागला. अशा अनेक कामं या सरकारच्या माध्यमातून झालं. रेल्वेचं जाळं, रस्त्यांचं जाळं, नदी जोड प्रकल्प, दुष्काळ भागाला पाणी, अरे किती योजना, किती पैसा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास कामाला आला. आणि म्हणून मी वाळवा तालुक्यातल्या या व्यापारी पेठेतल्या जनतेला सांगतो, तुम्ही निशिकांत दादांना निवडून द्या. ही व्यापार पेठ जत्रेसारखी फुललेले कायमस्वरूपी दिसेल, कारण आम्ही सामान्य माणसाच्या खिशामध्ये दोन पैसे कसं येतील हे धोरण आम्ही राबवू. काय अवस्था होती या तालुक्याची, कुठला अधिकारी कुणाला, विरोधकाला, सामान्य माणसाला मानायला तयार नसायचा. पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळायच्या ऐवजी अन्याय व्हायचा.
तहसीलदारकडे न्याय मिळायचा नाही, प्रांताकडे न्याय मिळायचा नाही. अरे सामान्य माणसाला शासनाच्या कार्यालयामध्ये कधी न्याय मिळाला नाही. हे सांगतील तो निर्णय, हे सांगतील तो निकाल. अरे असं गेली 30-35 वर्ष या तालुक्यामध्ये चाललं. फक्त 2014ला ते आम्ही खऱ्या अर्थानं खंडीत पाडलं, खंडीत. आणि म्हणून जे काही लोक आमच्यावर टीका टिप्पणी करत आहे त्यांना करून दे. त्यांची अडसरी, ती म्हणते ना अडशिरी, त्यांची अडशिरी आता भरत आली आहे. प्रसाद पाटील अजून 2 मिनिटं आहेत. माझं घड्याळ निवडणूक आयोगाचं आहे. आता त्यांची अडशिरीचं माप भरत आलंय. ते 20 तारखेला लवणणार आहे आणि 23 तारखेला सर्वसामान्य माणसाच्या अंगावरती गुलाल 100% पडणार आहे, 100%. पण दादा तुम्ही नशीबवान आहे आणि आम्ही बी नशीबवान आहे. तुम्ही आला की आम्हाला गुलाल लागतोय. आता दादा दुसऱ्यांदा गुलाल लागणार, कारण लाडक्या बहिणीला माहित आहे मला माझ्या भावानं महिन्याला 1500 आता 2100 करणार आहे. पहिल्यांदा या राज्यातली आणि या मतदारसंघातली लाडकी बहीण दादा भाव म्हणून तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि मी आलेल्या शेतकऱ्यांना सांगतो, आता खुळ्यागत करायचं नाही. वीज फुकट मिळतीय, लाईट फुकट मिळतीय, दुधाला 7 रुपये अनुदान मिळतंय आणि आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे, ध्यानात ठेवा. आता ते इथल्या स्टेजवरनं सांगतील आम्ही 3000 देणार आहे, आम्ही कर्जमाफी करणार आहे. लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतं. उगाच तिकडच्या पंक्तीला जाऊ नका, पंक्तीला इथंच बसा, कारण वाढपे आपले आहेत हे ध्यानात ठेवा. का जर वाढपे आपला असला तर जेवायला वाटभर मिळतं. त्यांना वाढायचं माहित नाही, त्यांना गबाळ गोळा करून जायचं माहित आहे. आणि म्हणून चिन्ह सुद्धा घड्याळ आलं, घड्याळ. दादा काय तुम्ही लयच भाग्यवान आहे हो. चिन्ह मी तुम्हाला घड्याळच मिळावं का? देवाला कळलं ज्याच्यावर लोकांना शिक्का मारायची सवय आहे ते चिन्ह निशिकांत दादाला दिलं पाहिजे. बरोबर जमलं, पण टायमिंग साधलंय तुम्ही, आम्ही आहे बरं का.
दादा आता हाय म्हणतोय या, तर काय हरकत नाही. सगळा मतदारसंघ मी अनेक ठिकाणी गेलो. आज सकाळी काही लोक माझ्याकडे आले, म्हणलं अरे कसं काय आहे? म्हटले भाऊ यावेळी पलटी करायची आहे. सगळे लोक बोलायला लागले आणि मला माहित आहे या वाळवा तालुक्यातला नवयुवक यावेळी बदल केल्याशिवाय थांबत नाही. आणि आता आपापल्या गावामध्ये तुम्ही थांबा, गाव बेंदून काढा आणि 23 तारखेला या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी महायुतीची गुढी उभा राहणार आहे त्या गुढी बरोबर वाळवा मतदारसंघाची सुद्धा झालर असली पाहिजे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.